पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्वाचं आहे तर याची सुरुवात आम्ही केलेली आहे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिसा हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलल्याला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मग मीडियावर या गोष्टीत बोललेल्या आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोप्पा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोप्पा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब तुम्हाला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो राजसाहेब नंबर करतो तो कॉल तर येऊ द्या जे सतत मीडियावर बोलत आहेत ते प्रत्यक्षात पण उतरू दे ना की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करतायत तुम्ही की आम्ही तर करतोय त्यांचा पाठिंबा आहे कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे त्यावेळेला देखील असं उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटले की मला फसवलं आहे आपण एकत्र येऊया राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हणतो शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचे एबी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राष्ट्रापांनी ते एबी म्हणून मोठाचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल महाराष्ट्राला जर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्रात तर आम्ही एकत्र यायला तयार आहोत पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी उद्धव साहेबांनी फोन उचलणं बंद केलं त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतो जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे तर उद्धव साहेबांनी भावलं पाहिजे तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि ला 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जैने...